नमस्कार मित्रांनो, शेवटी वडकी हिंदकेसरी मैदानाची तारीख जाहीर झालेली आहे. तर कोणत्या दिवशी हे मैदान होईल आणि बक्षीस किती असणार, तर तुम्ही हा बॅनर बघू शकताय. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वर्ष पस्तीसवे मौजी वडकी वडकी येथे हिंदकेसरीचं हे मैदान होत आहे. वार शुक्रवार, दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. स्थल रामदारा फाटी मैदान, वडकी. पारितोषिक आहेत: प्रथम क्रमांक एक लाख एकावन्न हजार, द्वितीय पारितोषिक एक लाख एकतीस हजार, तृतीय पारितोषिक एक लाख अकरा हजार. अशा प्रकारे हे बक्षीस मोठं आहे. दीड लाखाचं मैदान, वडकी हिंदकेसरीचं हे मैदान. गेल्या वर्षीचा दोन हजार चोवीसचा मानकरी कोण असेल, तर बिंजोडचा बादशाह मथुर आणि शिरसवडीची रायफल या जोडीने एक नंबर केला होता या वडकी हिंदकेसरी मैदानात. आता उत्सुकता लागली आहे की दोन हजार पंचवीसमध्ये वडकी हिंदकेसरी मैदानात कोण होईल एक नंबरचा मानकरी. शेवट श- आतुरता होती बरेच दिवस बरेच जणांना की वडकी हिंदकेसरी मैदान कधी होईल. तर फायनली तारीख जाहीर झालेली आहे. पाच डिसेंबरला हे मैदान होत आहे आणि बक्षीस देखील मोठंच आहे, एक लाख एकावन्न हजार. धन्यवाद भावांनो.